नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत जसं थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं, गोष्ट एका मंगेश साबळेची. मंगेश साबळे कोण आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला तरी माहीतच असेल, नसेल माहिती त्यांनाही या व्हिडिओद्वारे मंगेश साबळे कोण आहेत आणि त्यांच्याबद्दल आपण का बोलतोय हेही कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंगेश साबळे हे नाव सर्वप्रथम जे महाराष्ट्रासमोर आलं ते मनोजदादा जरांगे पाटील यांचं ज्यावेळेस आरक्षणासाठी लढा चालू होता, अंतरवाली सराटी ज्यावेळेस पोलीस प्रशासनाने तिथे असलेल्या जमावावरती लाठीचार्ज केला, त्यानंतर जेव्हा हे आंदोलन मनोजदादा जरांगे पाटील हे महाराष्ट्रासमोर आले आणि त्यानंतर ज्यावेळेस गुणवंत ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते यांनी ज्यावेळेस मराठा आरक्षणाला विरोध केला होता, त्यानंतर त्यांची मुंबई येथे त्यांची जी वसाहत आहे ते जिथे राहतात त्यांची गाडी फोडण्यात आली होती आणि ते गाडी फोडणारा माणूस मंगेश साबळे हा प्रमुख आरोपी होता. सोशल मीडियावरती तो व्हिडिओही व्हायरल झाला. त्यानंतर त्यांना अटकही झाली आणि काही मुद्देसूद मुद्द्यांवरती काही त्यांना जमानत मिळाली. त्यावेळेस मंगेश साबळे हे महाराष्ट्रासमोर आले. सरपंच अवघ्या कमी वर्षामध्ये म्हणजे सव्वीसाव्या वर्षी ते सरपंच झाले, जालना जिल्ह्यात त्यांचं गाव आहे. आणि त्यानंतर त्यांनी जे मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजासाठी जे आरक्षण करतायत त्यासाठी त्यांनी म्हणजे त्या लढ्यामध्ये त्यांनी भाग घेतला. परंतु त्यांचा लढा हा थोडासा आक्रमक आणि म्हणजे हिंसेला चालना देतोय असं म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यावेळेस मंगेश साबळे याला ओळखण्यास नकार दिला होता आणि अशी पोरं आपली नाही आहेत, मराठा समाजाची नाही आहेत असं त्यांनी जरांगे पाटील यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. त्यानंतर म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आणि मंगेश साबळे यांच्या दोघांमध्ये मतभेद आहेत, मन म्हणजे वेगवेगळे विचार आहेत हे स्पष्ट झालं होतं. त्याचीच स्पष्टता ज्यावेळेस आली ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि लोकसभेच्या निवडणुकींच्या वेळेस मंगेश साबळे हे राजकारणात म्हणजे खासदारकीसाठी ते उभे राहिले. त्यानंतर म्हणजे निवडणुकीत ते उभे राहिले निवडून येण्यासाठी आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिला, म्हणजे स्वतः निवडणूक लढवणार नाही परंतु पाठिंबा अशी त्यांनी भूमिका घेतली. तेथे या दोघांचं कुठेतरी म्हणजे चढाओढ आपण म्हणू शकतो, कारण मंगेश साबळे शेवटी कसं आहे, मराठा समाजाने मनोजदादा जरांगे पाटील यांना जसं डोक्यावर घेतलं तसंच मंगेश साबळे यांना घेऊ नये असं मनोजदादा जरांगे पाटील यांना वाटतंय का, म्हणजे या सर्व गोष्टी आहेत. त्यामुळे समाजामध्ये परत दोन नेते होऊन परत आंदोलनाची दिशा कुठेतरी भरकटत न जावं यासाठीही मे बी मनोजदादा जरांगे पाटील म्हणजे कोणालाही पुढं होऊ देत नाहीये असाही आरोप झाला, म्हणजे अशा चर्चाही झाल्या. परंतु मंगेशदादा साबळे हे लढत राहिले, सरपंच आहेत, गावचे युवा आहेत. त्यानंतर आत्ता जेव्हा मुंबईमध्ये हे झाला, मोर्चा झाला ज्यामध्ये आरक्षणावरती, त्यामध्येही मंगेश साबळे हे स्वतःहून सहभागी झाले होते. परंतु आता हे झाली सर्व हिस्ट्री, पण याबद्दल आता बहुतेक कित्येक कमी लोकांना माहीत असेल की महेश साबळे हे एकोणतीस सप्टेंबरपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज जवळपास सहा सात दिवस झालेत त्यांच्या, म्हणजे आता काल त्यांच्या नाकातनं रक्त येत होतं, आज त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्यात. परंतु ह्या उपोषणाकडे, मंगेश साबळे यांच्या उपोषणाकडे मनोज दादा जरांगे पाटील यांनी एक भेटही दिलेली नाहीये. ते स्वतः आजारी आहेत, दसरा मेळाव्यात आपण बघितलं, परंतु मीडियासमोर बोलताना त्यांनी एकदाही मंगेश साबळे यांची आंदोलन किंवा त्यांचं जे आंदोलन चाललेलं आहे त्याबद्दल एकही भाषा वापरलेली नाहीये, एकही शब्द काढलेला नाहीये. निश्चितच कुठेतरी मनोजदादा जरांगे पाटील यांना मराठा आता समाजाचं जे मी प्रतिनिधित्व किंवा मराठा समाज माझ्या बाजूने माझ्या मागे उभा आहे आरक्षणाच्या लढाईत, त्यामुळे आता कुठेतरी दुसरा कुणी तयार होऊन त्याच्या मागण्यांसाठी मराठा समाजाचं विश वितुष्टीकरण नकोय असंच वाटतंय का, हे बघण्यासारखी गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं याविषयी ते नक्की कळवशाल. आणि आता आपण जाणून घेत आहोत मंगेश साबळे यांचं आरक्षण हे म्हणजे आरक्षणासाठी तर ते आग्रही आहेतच, परंतु आता त्यांचं उपोषण हे कशासाठी चालू आहे तर शेतकऱ्यांसाठी जे महापूर म्हणजे झाला पूर, त्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा योजना किंवा त्यांना हेक्टरी मदत मिळावी अशा एकूण सतरा मागण्यांसाठी मंगेश साबळे हे आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे. आज त्यांची तब्येत म्हणजे खूप डाऊन आहे, रक्ताच्या उलट्या ही त्यांना होत आहेत, परंतु सोशल मीडियामध्येही कुठेही त्या त्या आंदोलनाबद्दल त्या आरक्षण कुठेही चर्चा नाहीये. मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडूनही एकही शब्द नाहीये, ना कुणी राजकीय नेता त्याची दखल घेतोय. निश्चितच कुठेतरी सरकारची भूमिका आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांचं जसं व्यक्तिमत्व तयार झालंय त्या पद्धतीने दुसरंही होऊ द्यायचं नाही आंदोलनाच्या मार्फत, त्यामुळे लवकरात लवकर त्यांना हे केलेलंच बरं, म्हणजे कानामागेच टाकलेलं बरं असंही त्यांना वाटणं साहजिक आहे, असं वाटू शकतंय. सो निश्चितच बघता मंगेश साबळे म्हणजे गोष्ट आहे, लढवय्या तरुण आहे, समाजासाठी लढतोय, झटतोय आणि आता शेतकऱ्यांसाठी मागण्यांसाठी आरक्षण करतोय, परंतु त्या आरक्षणाची कुणीही हे घेत नाहीये. म्हणजे ना मनोजदादा जरांगे पाटील, ना समाज, ना कुणी सोशल मीडिया, ना कुणी सरकार यांच्याकडनं त्यांची दखल घेतली जात नाहीये. हीच कुठेतरी त्यांच्यासाठी शोकांतिका असू शकते आणि आपल्यासाठी असू शकते, शेतकऱ्यांसाठी असू शकते. कारण जो शेतकऱ्यांसाठी आरक्षण उपोषणाला बसलाय त्याच्याकडे साधा म्हणजे काही चिकार शब्दही न काढणं खरंच अत्यंत वाईट वाटतंय. उद्या त्यांच्या म्हणजे देव करो त्यांची प्रकृती व्यवस्थित राहो. शेवटी काय समाजासाठी लढतायत, परंतु समाजासाठी लढता लढता कुठेतरी त्यांनी तब्येतीचंही भान राखलं पाहिजे. आज उलट्या होणं म्हणजे रक्ताच्या उलट्या होणं ही काही साधी गोष्ट नाही आहे, परंतु कुठेतरी श्रेष्ठता समाजामध्ये परत दोन लीडर तयार होऊ नये म्हणून मे बी मनोजदादा जरांगे पाटील हे त्याच्यावरती बोलत नसतील. शेवटी आरक्षणाच्यासाठी ते साबळे हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागे होते, त्यांना सतत साथ देत होते. शेवटी त्यांनी जो पर्याय निवडला होता की थोडा हिंसेचा, आक्रमकतेचा, तो मनोजदादा जरांगे पाटील यांनी म्हणजे ॲक्सेप्ट केला नव्हता आणि तो तसं कुठेही गालबोटही लागलं नाही आहे. शेवटी आरक्षण मागण्यासाठी प्रत्येक समाजाने कायदा हातात घेण्याची गरज नाही, आपला आपला हक्क फक्त दाखवणं गरजेचं आहे. हे जरी बरोबर असलं तरी आत्ताही मंगेश साबळे हे स्वतःचा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढतायत, ते तिथं प्रयत्न करतायत आणि त्याला मनोजदादा जरांगे पाटील किंवा बाकीच्या जे काही नेते आहेत त्यांनी पाठिंबा देणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. मनोजदादा जरांगे पाटील का या गोष्टीबद्दल गप्प आहेत की फक्त वर्चस्वाची लढाई आहे याच्यामध्येही, कारण मराठवाड्यामध्ये दुसरा कोणी म्हणजे लीडर होऊ द्यायचा नाही, कारण शेवटी मंगेश साबळे हेही मराठा समाजाचे आहेत. सो कुठेतरी ही भीती आहे का मनोजदादा जरांगे पाटील यांना, हेही बघण्यासारखी गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतंय ह्या गोष्टीबद्दल की मग मनोजदादा जरांगे पाटील यांचं शांत राहण्याचं किंवा अजूनही त्यांच्या आंदोलनाबद्दल, मंगेश साबळे यांच्या आंदोलनाबद्दल काही न बोलण्याचं कारण नेमकं काय आहे ते नक्की आपण चर्चा करू कमेंट सेक्शनमध्ये. तुमचे विचार नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.